हे गावठी मेवा बघा, हे आळू आहेत. हे आता पाऊस पडल्यानंतर या सीझनला मिळतात. तर हे आळू आहेत आणि जांभळं आणि करवंद. माझी मुलगी गेलेली ड्युटीला, आज ईदचा बंदोबस्त होता, तर तिकडे या मुरबाडवरून आलेल्या सर्व आदिवासी लोक बसलेले, तर हे ते घेतले आम्ही. प्रत्येक सीझनला जे जे असेल ते ते आम्ही घेऊनच येतो आणि खातो. करवंद, जांभळं, छान आळू. आळू 50ला 20, जांभळं 40 रुपये पाव, करवंद 20 रुपये वाटा. आणि ह्या गावठी भाज्या कोणाकोणाला माहिती असतात, कोणाकोणाला नाही. ह्या आता साधारण पाऊस पडला ना की हे सगळं भाज्या उगवतात बांधावरती, शेतावरती, मालावरती. कुरडू म्हणून बोलतात त्याला, कुरडू. मध्ये असं लाल असतं पान. हे बघा कुरडूची भाजी. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही, पण आमच्याकडे तर कुरडू बोलतात. हे ऋषी पंचमीला ही भाजी करतात, ही करतात, परत माटाची करतात, कवळा असतो त्याची करतात, अशी मिक्स भाजी. तर हे कशी आणली का जोडी? एक हां 20 रुपये बोलली, मी 15 रुपयाला एक दिली, 30ला दोन दिल्या, 50चे 3 आणल्या तुम्ही. पण छान आहे भाजी, फ्रेश आहे. हे बघा, याला कुरडू म्हणतात. कवळी पानं असतात त्यांना मध्ये नसतो लाल, पण थोड्या दिवसांनी हा असा डाग पडतो मध्ये लाल. हे बघा, ही कुरडूची भाजी छान लागते माटाच्या भाजीसारखी. दुसरं हा टाकला, हे पण आता पावसातल्या उगवणाऱ्या भाज्या आहेत, या पावसाळीच भेटतात. पाऊस पडायला सुरुवात झाली की ह्या भाज्या भेटतात. हे बघा, करवंद, जांभळं, आळू आणि हे टाकल्याची भाजी, हे ती पण तशीच भेटली 50ला 3. आता जोडी ते छान आहे, मोठी आहे. हे बघा, ह्या 3 जोड्या आणल्या आपण 50च्या. तर ही कशी बनवायची ती मी रेसिपी दाखवेन करताना. हे टाकल्याची फक्त पानच घ्यायची, हा टाकला म्हणतात त्याला, त्याची पण भाजी छान होते. ही फक्त पानं पानं काढायची अशी, आणि मग ही चिरायची आणि मग उकडून घ्यायची आणि मग अशी दाबून कांदा, मिरची, लसूण याच्यावरती करायची. काही लोक तिळकूट टाकतात, काही लोक असंच करतात खोबरा टाकून, छान होते भाजी. आणि हे पालक शेवला दे. आणि हा पालक, हा पण तसाच गावठी पालक आहे म्हणून छोटा आहे, पण जेवढा पालक छोटा असेल ना टेस्टी लागतो पालक हा. हे बघा, टेस्टी लागतात. असा मोठा पालक असतो एवढा चवदार नसतो. आणि हे बघा शेवला, शेवला 100ला 8 दिल्या तिने. याला शेवला बोलतात. मला रेसिपी दाखवायची आहे शिजवताना. आणि त्या शेवलामध्ये त्या दिवशी मी दाखवलेलं आहे पहिल्या याच्यामध्ये की पाला घेतात आणि काहीमध्ये हे फळं टाकतात. पण ह्या शेवलांचा जर डाग पडला ना तर जात नाही ड्रेसवरून. माझा 1 वर्ष झाला ड्रेस नेहमी धुते मी घालते, पण डाग काय शेवलांचा गेला नाही. म्हणून ही काढताना जपूनच, शक्यतो आदिवासी लोक आणतात ना. एक दिवशी मी गेलेली गावी गेलेली तेव्हा, पण ते डाग नाही निघाला माझा, त्या अशा ओटीमध्ये घेतलेल्या. आणि हे हा पाला टाकतात शेवलांमध्ये, नाण्याचा पाला म्हणून बोलतात. हा एक पाला टाकतात आणि ही दुसरी प्रकारची फळं असतात, ही फळं पण टाकतात. आज माझ्या मुलीने आणली, त्याच्यात ही फळं भेटली. आणि ही शेवलं, हे पण पाऊस पडतानाच उगवतात शेवला. असे दांडा असतो खाली आणि हे असे उगवतात मालावरती प्लेन हे काय असतं ते जाळीमध्ये उगवतात. हे पाऊस पडला ना ते जाळीच्या आतमध्ये हे असतात अडचणीमध्ये शेवला. बघा हे पालक, शेवला, टाकला, कुरडू, करवंद, जांभळं, आळू. कुरडूच्या भाजीसाठी आपण आता कांदा कापणार आहे. पण कांदा कापताना ना हे कांद्याचा बुंद्याचा असतो ना, हे पहिले काढून टाकायचं, कारण शिजलं जात नाही आणि बरोबर लागत नाही हे दाताखाली आल्यानंतर. हे बघा, हा बुंदा असतो तो काढून टाकायचा. आता आपण तेल टाकूया. आता ही बारीक चिरलेली आपण कुरडूची भाजी घालायची, छान लागते. ह्या पावसाळ्यात भाज्या उगवलेल्या असतात, रानभाज्या, त्या खायच्या अगदी वर्षातून एकदा उगवलेल्या भाज्या, काही कष्ट न घेता उगवलेल्या भाज्या. रानभाज्या तशा खूप आहेत, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे. पेवाची भाजी, पत्रीची भाजी, भारंग्याची भाजी, टाकल्याची भाजी.
किती शिजून झाली बघा, एकदम मस्त कोवळी कोवळी भाजी होती. चिरली तेव्हा किती जास्त होती, कढई भरून होती. आता बघा अशी नरम झाली एकदम मस्त. ही शेताच्या बांधाला पावसाळी उगवते, ही कोरडूची भाजी म्हणतात. ऋषी पंचमीला खातात ही भाजी. कवळ्याची भाजी, कवळा चिंचेसारखा पाला असतो तो, ही भाजी अशी मिक्स घेतात पानं, परत भोपळीची पानं अशी ऋषी पंचमीला करतात. हे आता मी कुरडूची माझ्या मुलीने आणली केली. आता मीठ टाकून घेऊया आपण. सिंपल मेथीच्या भाजीसारखी करायची. कांदा, लसूण, मिरची, थोडा वेळ झाकण ठेवून असं क्रॉस करूया. भाजी आता आपली शिजत आलेली आहे. भाजी आपली तयार आहे कुरडूची.
मम्मी, पाठी हनुमान चालीसा चालू आहे. तेवढी सुचलेली ना.
हो बाय. कुरडूची भाजी आपली तयार आहे. भाजी आपल्या इथे मस्त शिजून तयार आहे. किती छान दिसते भाजी बघा, नरम झालेली आहे. छान लसूण, कांदा, मिरची दिसायला पण छान दिसते आणि खायला सुद्धा छान असते. ह्या जुन्या भाज्या अशा शेतामध्ये उगवलेल्या, बांधावरती उगवलेल्या खायच्या असतात, पावसाळी उगवणाऱ्या भाज्या. बघा एकदा करून छान लागते, मस्त टेस्टी.